नमस्कार, माझे नाव प्रीती पिसाळ आहे. मी आज तुम्हाला नमुना 9 तयार असताना नमुना 8 मध्ये बदल कसा करायचा ते दाखवणार आहे. आता इथे मला 23 नंबर या मालमत्तेमध्ये चेंजेस करायचे आहेत, तर ते मी कसे करणार? ती मिळकत मी एडिटला घेते. इथे तुम्ही बघू शकता, आता मला इथे मिळकत प्रकार चेंज करायचा होता. इथे सरकारी मालकी मला करायचं आहे, पण आता इथे तुम्ही बघू शकता, इथे आपण क्लिक केली तरी सुद्धा तिथे काही ॲक्टिव्हेशन दिसत नाहीये. तर याचा अर्थ असा आहे की या मिळकतीचा नमुना 9 तयार आहे. तर आधी आपल्याला नमुना 9 त्या मिळकतीचा डिलीट करावा लागेल. तर मी नमुना नंबर 9 मध्ये वार्षिक कर मागणी नमुना क्रमांक 9 मध्ये आले. इथे येऊन तुम्ही मालमत्ता क्रमांक टाकून शोधावर क्लिक करायची. शोधावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती मिळकत इथं खाली अशी दिसेल. आता आपल्याला ही मिळकत डिलीट करायची आहे, पण डिलीट करण्यापूर्वी त्या मिळकतीचा आपल्याला फोटो किंवा स्क्रीनशॉट काढून घ्यावा लागेल, जेणेकरून तुम्हाला आहे तोच मालमत्ता क्रमांक आहे, त्याच पावती नंबरवर आहे, त्याच तारखेला आपण पुन्हा त्याचा नमुना 9 तयार करू शकतो. म्हणून आता मी ही पावती डिलीट करते. इथून डिलीशनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मेसेज येतो की तुम्हाला नमुना 9 मधून मालमत्ता रिमूव्ह करायची आहे का? Yes, okay. आता ही नमुना 9 मधून रिमूव्ह झालेली आहे. त्यानंतर नमुना 8 मध्ये येऊन आपल्याला ती मिळकत एडिटला घ्यायची आहे. आता मी इथे 23 नंबरची मिळकत एडिटला घेते. एडिटवर क्लिक केली, मला मालमत्ता प्रकार चेंज करायचा होता. ओके, आता हे मला विजिबल झाले आहे. मला मालमत्ता प्रकार चेंज करण्यासाठी आता इथे मी सरकारी मालकी सिलेक्ट करते आणि खाली येऊन इथे तुम्ही बघू शकता की घरपट्टी 0 झाली आणि बदल करावर क्लिक केली. हा झाला आपला नमुना 8 मध्ये बदल. पण आपण जेव्हा नमुना 9 डिलीट केला आहे तर तो आपल्याला पुन्हा करावा लागणार आहे नमुना 9 त्या मिळकतीचा, तर तो कसा करायचा? आता ही सरकारी मालकी होती, पण त्याचा नमुना 9 तयार नाही करू शकत, तरी मी तुम्हाला दाखवते की नमुना 9 कसा तयार करायचा. वार्षिक कर मागणीवर आलो, नमुना क्रमांक 9. आता इथे वरती नवीन नमुना नंबर 9 नोंदणी ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक केली. आता इथे मला मालमत्ता क्रमांकानुसार एकत्रीकरण करायचं आहे, त्यामुळे मी मालमत्ता क्रमांकानुसार एकत्रीकरणावर क्लिक केली. पावती नंबर 1च होता आणि तारीख होती 17/1. तुम्ही आधीच्या बॅकडेटेड सुद्धा पावत्या जनरेट करू शकता. आता इथे मालमत्ता क्रमांक होता 23, मी इथे 23 नंबर घेतला. ओके, तर ती मिळकत तुम्हाला अशी दिसेल. तर इथे निवडाच्या खाली एक चेकबॉक्स असतो, तो तुम्ही चेक केला की इथे जे जे काही कर असतील तर ते तुम्हाला इकडे उजव्या साईडला दिसते आणि मग तुम्हाला त्यांची थकबाकी वगैरे ऍड करायची असेल तर तुम्ही तिथे करू शकता आणि जतन करावर क्लिक करा. वरती कन्फर्मेशनचा मेसेज येऊन जाईल, नमुना 9 जतन झाला आहे. Thank you.